Hello friends, welcome back to my channel. तर मी आज घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक खास रेसिपी, aavla candy. तुम्ही बघू शकता मी aavla candy बनवली आहे आणि किती छान आणि मस्त अशी aavla candy बनवून तयार झाली आहे. तर आवळा हा आपल्याला खूप फायदेशीर असतो आपल्या शरीरासाठी. रोज एक आवळा आपण थंडीच्या दिवसात आवर्जून खाल्ला पाहिजे, कारण त्याने आपल्या केसही मजबूत होतात, लांब होतात आणि काळे व्हायलाही मदत होते आणि आवळ्यामुळे आपले पाचन जे आहे ते सुधारतं, आपली इम्युन सिस्टम पण आपली सुधारते. म्हणून प्रत्येकाने आवळा हा आपल्या एक तरी दिवसभरामध्ये खाल्ला पाहिजे. तर तुम्ही aavla candy बनवून ठेवा किंवा आवळा सुपारी बनवून ठेवा, कशाही प्रकारे तुम्ही तो आवळा खाऊ शकता. तर इथे बघा मी 2 किलो आवळे मी बाजारातून आणले होते आणि ते स्वच्छ पाण्याने तुम्ही ते धुवून घ्या. धुवून झाल्यानंतर तुम्ही ते एका बाउलमध्ये घालून त्याला 4-5 तास फ्रीझरमध्ये ठेवा, जेणेकरून ते कडक होतील असे. तर शक्यतो तुम्ही मोठे मोठे आवळे घ्या, लहान आवळे घेतले तरी चालतील, पण मोठे आवळे असतील तर त्याचे कसे मस्त असे मोठे मोठे पीस होतात. तर तुम्ही मोठे आवळे बघून घ्या आणि नंतर फ्रीझरमधून काढल्यानंतर त्याच्यावरची साल निघाली तर चाकूने तुम्ही काढून टाकू शकता. जर नाही निघाली तर नंतर ती निघते. तर त्याला थोड्या वेळाने म्हणजे फ्रीझरमधून काढल्यानंतर अर्ध्या तासाने तुम्ही त्याला स्टीमरमध्ये किंवा तुम्ही असा टोप घ्या, त्याच्यावर एक चाळणी ठेवा आणि त्याच्यावर आवळे ठेवून त्याला तुम्ही स्टीम देऊ शकता. साधारण तुम्हाला आवळे स्टीम व्हायला 15 ते 20 मिनिटं लागतात. बघा आवळे कसे मस्त स्टीम दिल्यानंतर असे त्याचे पाकळ्या अशा वेगळ्या होतात आणि त्याच्यातली जी बी असते ती इझिली आपल्याला अशी वेगळी करता येते. तर इथे मी आवळे सगळे उकडून घेतले होते. मला थोडासा वेळ लागला आवळे उकडून घ्यायला, कारण माझ्याकडे 2 किलो आवळे मी घेतले होते. माझ्या मुलाला aavla candy खूप आवडते म्हणून मी बनवते ही थंडीमध्ये रेसिपी. आता बघा त्याच्यावरची उकडल्यानंतर त्याच्यावरची अशी स्किन ती आपोआप निघते. स्किन काढल्यामुळे आवळे जे आहेत आपले मार्केटमध्ये मिळतात कसे एकदम पांढरे शुभ्र तसे तयार होतात आणि जर तुम्ही स्किन ठेवली तर थोडेफार आवळे असे काळपट होतात. तर तुम्ही शक्यतो ट्राय करा की त्याची स्किन जे आहे वरचं ते काढून टाका. ते हे बघा तुम्ही उकडून घेतले, उकडून म्हणजे स्टीम करून घेतले तर ते आपोआप स्किन निघते. तर बघा कसे ते स्टीम केल्यानंतर आवळ्याचे पाकळ्या ज्या आहेत त्या इझिली अशा वेगळ्या होतात. आतली बी आपल्याला काढून टाकायची आहे. आणि मी अशा प्रकारे सगळे आवळे जे आहे 2 किलो आवळे ते मला स्वस्त भेटले होते आवळे, म्हणून मी 2 किलो घेतले होते आणि त्याचे मी aavla candy बनवायची ठरवली होती. मी नमकीन म्हणजे वेगळी असते मसाला aavla candy पण बनवली आहे, त्याचा काही व्हिडिओ शूट केला नाही. ही जी खट्टी मिट्टी आहे ही aavla candy, त्याचा मी व्हिडिओ शूट केला आहे. सगळ्या पाकळ्या अशा वेगळ्या केल्यानंतर त्याला थोडा वेळ 15-20 मिनिटं फॅन खाली सुकू द्या, जेणेकरून त्याच्यातलं सगळं मॉइश्चर जे आहे, पाणी जे आहे ते सुकून जाईल आणि मग आपल्याला त्याच्यासाठी पुढची प्रोसिजर करायची आहे. शक्यतो आवळा हा आपण प्लास्टिकचा किंवा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही त्याला मुरायला ठेवा. आता आपल्याला हा साखरेमध्ये आवळा मुरायला ठेवायचा आहे, तर तुम्ही शक्यतो प्लास्टिकची किंवा काचेची बरणी वापरा. स्टीलचा डबा किंवा काही स्टीलचं घेऊ नका. स्टीलच्या भांड्यामध्ये जर तुम्ही केलं तर त्याला कसे असे डाग पडतात, म्हणून तुम्ही शक्यतो प्लास्टिकची किंवा काचेची बरणी वापरा. तर इथे मी साखर घातली आहे खाली आणि वरती आवळे टाकले आहेत. तुम्ही जास्त साखर वापरू नका कारण ती वेस्टच होते. आता मी ते 2 किलो आवळे घेतले आहेत, त्याच्यासाठी मी एक अर्धा किलो किंवा 600 ग्राम अशी साखर वापरली आहे आणि ती मुरायला ठेवली आहे. तर साधारण aavla candy बनवण्यासाठी आपल्याला 4-5 दिवस लागतातच, कारण आवळ्याला आपल्याला साखरेमध्ये पूर्णपणे मुरायला ठेवायचं आहे. आपण साखरेमध्ये घालून आवळा त्याला 3-4 दिवस असंच ठेवून देणार आहोत साईडला. तुमच्याकडे जर ऊन येत असेल तर तुम्ही उन्हातही ठेवू शकता. माझ्याकडे ऊन येण्याचा चान्स नाहीये कुठून, म्हणून मी घरातच ते ठेवले होते. शक्यतो तुम्ही ठेवाल ना तेव्हा आवळा असा कोणाच्या नजरी पडणार नाही असं ठेवा. म्हणतात की आवळा असं कोणी बघितलं वगैरे काय झालं तर तो पटकन खराब होण्याची शक्यता असते. पण मी असलं काही मानत नाही, मी तर किचनवरच ठेवलेले. 3-4 दिवस असे साखरेच्या पाण्यामध्ये ते मस्त मुरले होते बघा. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी त्याला असं हलवत होती. तुम्ही रोज रोज प्रत्येक एक म्हणजे सकाळी किंवा रात्री तुम्ही त्याला हलवा, त्याला खाली जे पाणी आहे ते पूर्ण आवळ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आवळा चांगला छान मुरला पाहिजे. तर बघा किती छान आवळा असा मुरला होता आणि साखरेचं पूर्ण पाणी झालं होतं. तर हे चौथ्या दिवशी मी आवळा आणि त्याचं पाणी वेगळं करत आहे. एक चाळणी घेतली आहे, खाली टोप ठेवून त्याच्यामध्ये आवळा टाकला आहे आणि त्याचे जे पाणी आहे ते वेगळं केलं आहे. ते पाणी तुम्ही फेकून देऊ नका, ते ज्यूस म्हणून तुम्ही वापरू शकता, खूप छान टेस्ट लागते त्याची. तर हे आहे आवळ्याचे ज्यूस. हे एक ग्लास पाण्यामध्ये तुम्ही अर्धा ग्लास हे ज्यूस घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून थोडंसं मीठ घालून तुम्ही पिलं तर खूपच टेस्टी लागतं. तर इकडे मी ते आवळे काढून फॅन खाली सुकायला ठेवलेले. तर तुम्ही असं प्लेटमध्ये ठेवा, त्याच्यावर टिश्यू पेपर टाकून सुकायला ठेवा. फॅन खाली छान सुकतात, ऊनच पाहिजे असं काही नाहीये. तर बघा माझी aavla candy बनवून तयार झाली आहे. हे सुकल्यानंतर तुम्ही त्याच्यावर थोडीशी आपली पिठी साखर असते ती कोट करा, म्हणजे आवळा आपला हा खूप छान आणि सुटसुटीत बनतो. तर मी ही पिठी साखर घातलेली, पण मला तो व्हिडिओ काढायला काही जमला नाहीये. तर तुम्ही नक्कीच पिठी साखर वरतून अशी थोडीशी टाका आणि त्याला त्याच्यामध्ये मिक्स करून एका प्लास्टिकच्या किंवा काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवा. हे मस्त वर्षभर टिकतात आणि खायलाही खूप छान लागतात. तर तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इकडे मी ते ज्यूस काढलेला ते बघा, तो कपमध्ये घेतला आणि त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून थोडंसं किंचित मीठ टाकून पिऊन दाखवते तुम्हाला, खूपच टेस्टी लागतं. तर तुम्ही नक्की बनवा आणि तुमची aavla candy कशी झाली आहे मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.